महिलांचा वारसाहक्क, मुलींचा वारसाहक्क हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सतत चर्चेत असणारा विषय आहे. या विषयाबद्दल अनेकांना अनेक प्रकारच्या शंका आणि प्रश्न असतात. या शंका आणि प्रश्नांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्या प्रकारच्या वाटपानी किंवा कोणत्या प्रकारच्या हस्तांतरणाने महिलेचा वारसा हक्क संपुष्टात येतो किंवा तिला महिलेला वारसा हक्क मिळण्यापासून आपल्याला रोखता येतो. आता ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याकरता आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करायला लागेल. सगळ्यात पहिले म्हणजे महिलांना वारसा हक्क मिळाला कधी? दुसरी महत्वाची गोष्ट, महिलांना वारसा हक्क मिळाला त्याच्याकरता काही डेडलाईन निश्चित करण्यात आली आहे का? तिसरी महत्वाची गोष्ट, त्या डेडलाईनचा फायदा घेण्याकरता काय होणं आवश्यक आहे आणि कशा स्वरूपाचं ते असलं पाहिजे. आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे या संदर्भात काही महत्वाचे कायदेशीर निकाल किंवा न्यायनिर्णय आहेत का? या सगळ्या गोष्टींचा याच टप्प्याटप्प्याने जर तुम्ही विचार केला तर या प्रश्नाचं उत्तर अगदी सहजपणे तुम्हाला मिळू शकतं. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला वैयक्तिकरित्या शोधायचं असेल तर सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायदा आणि त्याची दोन हजार पाच सालची सुधारणा वाचून काढणं. मी अनेकदा अनेक लोकांना सांगतो की प्रत्येक वेळा प्रत्येक प्रश्न किंवा शंका तुम्ही कोणाकडे घेऊन जायची गरज नाही. आज आपण प्रगत युगात आहोत. आपल्याकडे पुस्तकं अगदी फिजिकल किंवा डिजिटल दोन्ही रूपात उपलब्ध आहेत, आपापल्या भाषेत उपलब्ध आहेत आणि पुस्तकांसारखा दुसरा गुरु नाही जो सतत तुम्हाला उपलब्ध असतो, अतिशय स्वस्तात उपलब्ध असतो आणि तो तुम्हाला शिकवायला कंटाळत नाही. तुम्ही हजार वेळा सुद्धा एखादं पुस्तक वाचू शकता. म्हणून या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करायची ती महिलांना वारसा हक्क नेमका मिळाला कधी त्या कायदेशीर तरतुदीने. त्या तरतुदीचं तुम्ही एकदा वाचन केलं की महिला हक्क मिळाला कधी, त्याची डेडलाईन काय आहे आणि डेडलाईनचा फायदा किंवा तोटा होण्याकरता काय आणि कसं झालं पाहिजे याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आता तुमचं काम अजून सोपं करण्याकरता आपण तो जो थोडक्यात मजकूर आहे तो वाचूनच बघूया. <clears throat> या उपविभागातील कोणतीही तरतूद वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी झालेले कोणतेही मालमत्तेचे विभाजन, व्यवहार किंवा मृत्यूपत्राद्वारे केलेले हस्तांतरण यांना बाधा आणणार नाही किंवा ते अवैध ठरणार नाही. या कलमान्वये वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी झालेले कोणतेही विभाजन लागू होणार नाही किंवा त्या विभाजनामध्ये महिलांचा वारसा हक्क लागू होणार नाही. आता याच्याकरता एक त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
म्हणजे सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की महिलांचा वारसा हक्क लागू कधी झाला, तर नऊ सप्टेंबर दोन हजार पाच. पण नऊ सप्टेंबर दोन हजार पाच हा कायदा लागू करताना डेडलाईन काय निश्चित करण्यात आली? वीस डिसेंबर दोन हजार चार. आणि त्यात अजून अट काय घालण्यात आली की वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी जर मालमत्तांचं हस्तांतरण झालेलं असेल तर त्या हस्तांतरित मालमत्तेवर नव्याने उपलब्ध वारसा हक्कानुसार हक्क सांगता येणार नाही. आणि त्याचं स्पष्टीकरण पुढे काय म्हणतं, ह्या कलमाच्या दृष्टीने विभाजन अर्थात partition म्हणजेच एकोणीसशे ऐंशीच्या नोंदणी कायद्याअंतर्गत विधिवत आणि रितसर नोंदणी केलेल्या विभाजनाची कागदपत्र म्हणजे partition डीड किंवा वाटपपत्र याद्वारे केलेलं विभाजन किंवा न्यायालयीन आदेश आणि डिक्रीद्वारे केलेलं विभाजन. म्हणजे या तरतुदी जर तुम्ही वाचून घेतल्या तर तुमच्या एक अगदी सहज लक्षात येईल की वीस डिसेंबर दोन हजार चार ही जी महिलांची डेडलाईन आहे त्या डेडलाईनचा फायदा किंवा तोटा होण्याकरता जे partition आहे, जे वाटप आहे ते दोनच प्रकारे असलं तर वैध ठरणार आहे. एक म्हणजे ते रितसर आणि नोंदणीकृत वाटपपत्र असलं पाहिजे किंवा दुसरा पर्याय रितसर न्यायालयीन आदेशाद्वारे झालेलं वाटप असलं पाहिजे. ही दोन स्वरूपाची वाटप वगळता इतर कोणत्याही प्रकारचं वाटप झालं असेल, मग समझोता करारनामा असेल, ज्याला फॅमिली सेटलमेंट डीड म्हणतात ते असेल, किंवा जो वारंवार मुद्दा उचलला जातो तो तोंडी म्हणजे मौखिक विभाजन हा मुद्दा असेल, तर ह्या कायदेशीर तरतुदीच्या चौकटीत जर आपण विचार केला तर नोंदणीकृत वाटपपत्र आणि न्यायालयीन वाटपाचा आदेश ह्या गोष्टी वगळता कोणत्याही वाटपाने महिलेच्या वारसा हक्कावर विपरीत परिणाम होणार नाही. <clears throat> पण आता याच्यातही गंमत अशी आहे की एखादा कायदा करणं हे आपल्या संसदेचं काम आहे आणि त्या कायद्याचा एकंदर सामाजिक आणि सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अर्थ लावणं हे न्यायालयांचं काम आहे. म्हणजे जेव्हा ही वारसा हक्काची डेडलाईन आणि त्या डेडलाईनचा फायदा किंवा तोटा होण्याकरता वाटप कसं असलं पाहिजे ही कायदेशीर तरतूद अस्तित्वात आली, त्यावेळेला अनेक प्रकारची वाटपं झालेली होती आणि ती सगळी वाटपं कायदेशीर कचाट्यात सापडली. मग हे सगळं जे महत्वाचे प्रश्न होते ते एका अत्यंत महत्वाच्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयापुढे उपस्थित झाले. आता त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये या संदर्भात काय म्हटलंय ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो आणि तुम्हाला थोडासा अभ्यास देतो की हे नक्की कुठल्या निकालात म्हटलंय ते जमलं तर शोधून काढा.
तो निकाल असं म्हणतो, एकोणीसशे छप्पन्नच्या कायद्याच्या कलम सहा मधील स्पष्टीकरणातील कडक तरतुदी लक्षात घेता केवळ मौखिक विभाजन हे नोंदणी कायदा अंतर्गत नोंदणीकृत केलेल्या किंवा न्यायालयाच्या आदेशाद्वारे वैध विभाजनासारखं धरता येणार नाही. म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये <clears throat> तोंडी किंवा मौखिक विभाजन, मौखिक वाटप झालं असेल तर ते कायद्याने ग्राह्य धरता येणार नाही, कारण ते नोंदणीकृतही नाहीये आणि न्यायालयीन आदेशाने झालेलं सुद्धा नाही आहे. त्यामुळे त्या वाटपाचं आपल्याला ग्राह्य धरता येणार नाही. पुढे अजून असं म्हणतं, मात्र अपवादात्मक परिस्थितीत जर मौखिक विभाजनाचा दावा सार्वजनिक कागदपत्रांनी समर्थित असेल आणि त्यातून विभाजन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अंतिम आणि स्पष्टपणे झाल्याचं सिद्ध होत असेल तर तो दावा स्वीकारला जाऊ शकतो. परंतु केवळ तोंडी पुराव्यावर आधारित मौखिक विभाजनाचा दावा मान्य करता कामा नये आणि तो सरळ सरळ फेटाळण्यात आला पाहिजे. <clears throat> म्हणजे महिला वारसा हक्क लागू होण्याची तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार पाच, त्याच्या डेडलाईनची तारीख वीस डिसेंबर दोन हजार चार, त्या डेडलाईनचा फायदा किंवा तोटा होण्याकरता केलेली कायदेशीर तरतूद आणि त्या कायदेशीर तरतुदीचा सर्वोच्च न्यायालयाने या निकालाद्वारे लावलेला अर्थ, या सगळ्याचा जर एकत्रित म्हणजे साकल्याने आपण विचार केला तर आपल्याला असं म्हणता येतं की सर्वसाधारणतः नोंदणीकृत किंवा न्यायालयीन आदेशाने जर एखादं वाटप झालं असेल तर त्याचाच चांगला किंवा वाईट परिणाम मुलीच्या किंवा महिलेच्या वारसा हक्कावर होऊ शकतो. फक्त तोंडी किंवा मौखिक वाटप केल्याचा दावा जर तुम्ही केला तर तो टिकणार नाही, तो फेटाळला जाईल. मात्र सामाजिक परिस्थिती लक्षात घेता जर मौखिक किंवा तोंडी वाटपाचा दावा असेल आणि त्या तोंडी किंवा मौखिक वाटपाच्या अनुषंगाने सार्वजनिक कागदपत्र म्हणजे महसूल अभिलेखामध्ये नोंदी केल्या असतील, त्याप्रमाणे लोकांची वहिवाट असेल, त्याप्रमाणे पुढे हस्तांतरण किंवा खरेदी विक्री वगैरे झालं असेल, म्हणजे थोडक्यात काय की तोंडी किंवा मौखिक वाटप तिथपर्यंतच न राहता ते एक पाऊल, दोन पाऊल, चार पावलं जर पुढे गेलं असेल, त्याची कागदोपत्री नोंद केली असेल, कागदोपत्री त्याच्या नोंदीच्या अनुषंगाने वहिवाटी असतील, वहिवाटीच्या अनुषंगाने व्यवहार किंवा उपभोग असेल, म्हणजे थोडक्यात ते जे वाटप आहे ते फक्त कागदावर राहिलेलं नाही तर ते जमिनीवर उतरलेलं आहे, वास्तवात उतरलेलं आहे, असं जर सिद्ध करता येत असेल तर ते वाटप वैध ठरू शकतं आणि त्याचा विपरीत परिणाम मुलीच्या आणि महिलांच्या वारसा हक्कावर होऊ शकतो. पण हे जर आपल्याला सिद्ध करता येत नसेल तर केवळ तोंडी वाटप केलंय किंवा केवळ मौखिक वाटप झालेलं आहे असा दावा टिकणार नाही. त्याचा महिलेच्या वारसा हक्कावर विपरीत परिणाम होणार नाही. म्हणून एखाद्या मालमत्तेमध्ये वाटप झालेलं आहे का, नक्की कसं झालेलं आहे, त्या वाटपाच्या अनुषंगाने पुढे काय झालंय, या सगळ्या गोष्टींची जोवर आपण माहिती घेत नाही तोवर ते वाटप कायद्याने वैध आहे का आणि त्याचा मुलीच्या किंवा महिलेच्या वारसा हक्कावर काही विपरीत परिणाम होईल का, याची उत्तरं आपल्याला सापडणार नाही. आणि हे प्रत्येक प्रकरणाबद्दल थोडं थोडं बदलत जाईल. म्हणजे याच्याकरता एक सर्वसमावेशक नियम किंवा ज्याला इंग्रजीमध्ये थंब रूल म्हणतात तसा येऊ शकत नाही. प्रत्येक प्रकरणातली परिस्थिती वेगवेगळी असते आणि त्या वेगवेगळ्या परिस्थितीचे परिस्थितीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्षकार आणि त्या पक्षकाराचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांनी आपली सदसद विवेक आणि सारासार बुद्धी वापरून निष्कर्ष काढणं आवश्यक आहे. पण कोणत्याही परिस्थितीत निष्कर्ष जो काढायचा तो कोणाला तरी वाटतं म्हणून किंवा काहीतरी करतं म्हणून काढू नये. आपला निष्कर्ष हा कोणत्या ना कोणत्या कायदेशीर तरतुदीच्या चौकटीत आणि त्याच्या पायावर असला पाहिजे, तरच तो निष्कर्ष सदोष असणार नाही, निर्दोष असेल. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.